मम्मी, आज काय बनवतीस?
अ, तोंडल्याची भाजी आणि तोंडल्याचा भात बनवू.
चालतंय.
त्यासाठी ना इथं बघा मी दोन ते अडीच कप बासमती अख्खा तांदूळ असतो ना तो घेतलाय आणि हा तांदूळ आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. आणि हा तांदूळ बघा धुवत असताना आहे ना मी दोन ते तीन पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेतला. यामध्ये ना पाणी घालायचं आहे आणि हा आपल्याला एक तास किंवा अर्धा तास साईडला ठेवून द्यायचे. ही स्टेप केली ना तर भात जो बनवतो ना आपण तो अगदी रसरशीत आणि मोकळा मोकळा होतो. इथं दोन चमचे ना तेल घालून घ्यायचे, त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे, जिरं घालायचे आणि सगळ्याचं प्रमाण जर म्हणाला तर एक एक चमचाचं आहे. इथं हिरवी मिरची आणि उभा स्लाइस केलेला कांदा घालायचा आहे. आता टोमॅटो घालत असताना काय झालं, व्हिडिओमध्येच बंद पडला, त्यासाठी टोमॅटो दाखवताना थोडंसं चुकलं माझ्याकडनं, तर यामध्ये टोमॅटोसुद्धा घातलेला आहे. यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे, म्हणजे अगदी अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. इथं एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि ही आलं लसूण पेस्ट आणि सगळा मसाला तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्ट जितकी चांगली भाजली जाते ना तेलावर, त्यामुळे काय होतो, जो भात आपण बनवतो ना त्याला चव छान लागते. आता इथं काही खडे मसाले घेतलेले तर त्या त्यामध्ये ना बघा लवंग घेतली आहे, काळी मिरी घेतली, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे तर दोन तुकडे घेतले, तमालपत्र घेतले आणि एक छोटी वेलची घेतली. आणि याची लिंक आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल सामा साहित्याची, तिथं जाऊन तुम्ही चेक करा. अगदी मस्त चमचमीत असा हा भात तयार होतो. आता इथं जी उभ उभी स्लाइस केलेली तोंडली होती ना ती घालून घेतलीत आणि हे चांगले तेलावर परतून परतून घ्यायचे. बऱ्याचदा आपण तोंडलीची भाजी बनवतो किंवा तोंडल्याचं सार बनवतो तर मुलं खात नाहीत, पण तोंडल्याचा भात जर तुम्ही असा बनवला ना तर मुलं आवर्जून खातील आणि नावजून खातील, इतका छान होतो. आता यामध्येच आहे ना मी हिरवा मटार घातलेला आहे, तर मला आहे ना ताजा मटार भेटला म्हणून तो घातला. जर तुम्हाला फ्रोझन मटार घेत भेटला ना तो सुद्धा घालू शकता. पण चव जर म्हणाल ना तर अगदी लग्नातल्या पंक्तीमध्ये जसा भात मिळतो ना अगदी सेम तशीच लागते. इथं एक चमचा ना गोडा मसाला घालून घ्यायचा आहे. गोडा मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण गोड्या मसाल्याने चव छान लागते. आता इथं बघा घरगुती बिर्याणी मसाला बन एक चमचा घातलाय आणि हा बिर्याणी मसाला आहे ना घरीच केलेला आहे. याची लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. हा मसाला तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये बनवू शकता. इथं चवीनुसार मीठ घातलंय आणि हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. इथं अर्धा तास झाला कंप्लीट पाण्यामध्ये तांदूळ ठेवलेला, हा तांदूळ आहे ना आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर त्या अगोदर आहे ना मी इथं काजूचे तुकडे घेतलेत आणि हे काजूचे तुकडे आहेत ना हलकेसे तेलावर परतून घेतले होते, म्हणजे आहे ना भातामध्ये याचा क्रिस्पनेस चांगला येतो. आता मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे ना हा भात अगदी चमचमीत आणि चवीला खूप छान लागतो. इथं आहे ना बघा मी अर्धी अर्धा चमचा हळद घातली आणि फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घातली. आता जो आपण तांदूळ अर्धा तास सोक करत ठेवला होता ना तो तेल मसाल्यांमध्ये घालून घ्यायचा आहे आणि मसाल्यांमध्येच हा तांदूळ चांगला परतून परतून घ्यायचा आहे, जेणेकरून जो मसाला आपण यामध्ये घातलाय ना तो पूर्ण तांदळाला लागेल आणि भात आहे ना पूर्ण मोकळा मोता मोकळा होतो आणि अगदी सुवासिक हा भात होतो. तर तुम्ही जर या अगोदर असा भात बनवला आहे का, नसल बनवला ना तर कमेंटमध्ये मला कळवा आणि बनवला असेल तरी सुद्धा कळवा. खूप चमचमीत आणि अगदी सुट्टा सुट्टा होतो. आता इथं बघा दोन ते अडीच वाटी मी तांदूळ घेतला होता, तर त्यासाठी ना दीड ते पावणे तीन कप मी गरम पाणी घातलेले. गरम पाण्यामध्ये तांदूळ कसा होतो लवकर शिजला जातो आणि अगदी मोकळा मोकळा होतो, म्हणून गरम पाणी घातले. आता वरतून थोडीशी कोथिंबीर घातली आणि हे सगळं मिक्स करून घेतले, म्हणजे भातामध्ये कोथिंबीर चांगली मिक्स होईल. आता ह्याला ना आपल्याला एक उकळी काढून घ्यायची. उकळी आली ना की गॅस अगदी बारीक करायचा आहे आणि भात चांगला आहे ना अगदी वाफेवर म्हटलं ना तर शिजू द्यायचा आहे. आता बघा मी इथं आहे ना दुसऱ्या गॅसवर आहे ना टोप ठेवून घेतलाय आणि इथे एक कढई ठेवली. आता यामध्ये ना आपल्याला करायची आहे मुलाच्या माझ्या आहे ना खरंच खूप फेवरेट आहे ही भाजी आणि खरंच तुम्ही एकदा ना या पद्धतीने करा. इथं मी काही मसाले घातलेत, जसं की आपले अख्खे धणे असतात ते कुटून घेतलेत खलबत्त्यामध्ये, जिरं घातले, मोहरी घातली, त्याचं प्रमाण जर म्हणाल ना तर एक एक चमचाच घातलेले. इथं उभा स्लाइस केलेला कांदा घातलाय आणि हा कांदा आहे ना आपल्याला हलकासा आहे ना गुलाबी करून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग अजिबात चेंज करायचा नाहीये, नाहीतर काय मग होतं भाजीला आहे ना कडवट चव येते. आता इथं एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि हे चांगलं आहे ना तेलावर आलं लसूण पेस्ट परतून घ्यायचा, याचा कच्चेपणा चांगला काढून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं भाता किंवा भाजीला आहे ना ते आल्या लसणाचा जास्त वास येत नाही. आता इथं एक टोमॅटो उभा स्लाइस करून चिरून घेतलाय आणि हा टोमॅटो आहे ना आपल्याला चांगला मौसूद करून घ्यायचा आहे. मौसूद झाल्यानंतर यामध्ये ना पाव चमचा हळद घालायची. आता इथं ना मी रंगास रंगासाठी आहे ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घातले. ते लाल तिखट असतं ना थोडंसं हलकंसं तिखट कमी असतं पण रंग चांगला येतो. आता यामध्ये ना घातलाय आमचा सातारी साईडचा घाटी मसाला. घाटी मसाला आहे ना मी अगोदर या अगोदर याची लिंक दिलेली नाहीये, पण ज्या मी भाज्या बनवते ना तर त्याच भाजीला आहे ना या घाटी मसाल्याने चव चांगली लागते. सगळे मसाले आपण एकत्र मिसळलेले असतात आणि आमच्या घाटी मसाल्याची चव काय निराळीच असते. आता इथं ना बघा उभी स्लाइस केलेली आहे ना तोंडली घातलेली आहेत आणि हे तोंडलीत ना मी पाण्यामध्ये ठेवली होती. का कारण बघा तोंडल्याचा एक ना एक उग्रवास असतो, चिरल्यानंतर पाण्यामध्ये ठेवली ना तर तो वास आहे ना कमी होतो आणि जास्त बिया जर असल्या ना तर पाण्यामध्ये ठेवल्यानंतर आहे ना चोळून चोळून त्याच्या बिया सुद्धा कमी होतात. आता हे चांगलं आहे ना मसाल्यामध्ये परतून परतून घ्यायचंय. आता मला ही भाजी करायची होती ती वाफेवर करायची होती, कारण माझी दोन्ही दोन्ही मुलं आहेत ना त्यांना आहे ना वाफेवरच्या भाज्या जास्त आवडतात. आता ही तर बघा झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेते. पण ही भाजी आहे ना मी वाफेवर करणार नाहीये, अगदी झटपट बनवायची होती आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करायची होती, म्हणून आहे ना मी फक्त दोन चमचे म्हणजे आपले जे पोहे खायचे चमचे असतात ना ते चमचे फक्त दोन चमचे मी पाणी घातलेले, जास्त सुद्धा पाणी घातलेले नाहीये, कारण ही भाजी आपल्याला एकदम वाफेवर शिजवायची. वाफेवर शिजवलेल्या भाज्यांची चव खूप छान लागते. आता दोन्ही गॅस बघा मी बारीक केलेले आहेत आणि अगदी बारीक गॅसवर आहे ना ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. आता बघा एकीकडे ना भात सुद्धा चांगला शिजलेला आहे आणि भाजी आहे ना आपली तयार सुद्धा झालेली आहे, ती सुद्धा वाफेवरच आता हे घालून घेते. आता घालत असताना बघा माझ्या हातून अगदी वाटी सटकली आणि भात बघू शकताय अगदी सुंदर असा मोकळा मोकळा झालेला आहे, दिसायलाच अगदी छान दिसतो आणि चमचमीत भाजी. एकदा ना या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तर इथं बघा मी थोडंसं ना लिंबाचं आंब्याचं लोणचं ठेवलंय आणि याची सुद्धा लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. खूप मस्त चटपटीत असं आणि कलर बघू शकताय लोणच्याचा, खूप छान झालंय हे लोणचं. आणि कसं तुम्हाला वाटलं ना ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा बरं का.